नमस्कार, आपल्यासोबत कऱ्हाळे गुरुजी महाविकास आघाडीचे स्टार प्रचारक आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नुकत्याच 2 ते 3 दिवसापूर्वी पिंपळगाव येथे दिंडोरी लोकसभा तसेच नाशिक लोकसभेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. या सभेमध्ये कांदा या प्रश्नावर अतिशय मोठा गदारोळ झाला. कांदा या प्रश्नावर एका शेतकऱ्याने कांद्याबद्दल बोला असा निस्ता ब्र शब्द उच्चारला तरी त्याला अटक करण्यात आली. त्याच्याविरुद्ध 107 अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल गुरुजी, अशा प्रकारे या सभेमध्ये गदारोळ झालेला तुमच्या कानावरती या गोष्ट पडलेलीच आहे, परंतु असं होणं लोकशाहीच्या बाबत कितपत योग्य आहे?
ही आताचीच गोष्ट नाही आहे. प्रत्येक वेळेस मोदी सरकारनं या देशातील शेतकऱ्याची गळचेपी केली आहे आणि याच्या अगोदरही म्हणजे मोदीच्या विरोधात जागोजागी काळे झेंडे दाखवण्यात आले. मोदीच्या सभेत बऱ्याचशा युवकांनी गदारोळ करून शेतकऱ्याचे प्रश्न मांडले, पण त्याची उचलबांगडी करून त्याला जेलमध्ये टाकलं, त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं. आणि ही हुकुमशाहीकडेच देशाची वाटचाल आहे का देशातल्या लोकांनी आणि शेतकऱ्यांनी त्याचे प्रश्नच मांडू नये म्हणून या देशातला पंतप्रधान आजपर्यंतच्या 10 वर्षाच्या इतिहासात एकही पत्रकार परिषद घेत नाही.
तुम्ही आज पीक विम्यावरती प्रश्न उपस्थित केला. पीक विमा हा अतिशय ज्वलंत उदाहरण आहे. नाशिक येथील नांदगाव तालुका असेल, नांदगाव तालुक्यामध्ये मांडवडवाडी या ठिकाणी गेले 8 दिवस शेतकऱ्यांनी रात्रंदिवस उन्हात तसेच पावसाच्या वातावरणामध्ये बसून पीक विम्यासाठी आंदोलन केलं होतं, परंतु अद्यापपर्यंत देखील त्यांना पीक विमा भेटलेला नाही. या संदर्भात काय सांगणार?
मला असं आठवते का आमच्याकडं कापूस एक पीक आहे, तूर आहे, चना आहे, आमच्याकडं विदर्भात होते. इकडं आता द्राक्ष, कांदा हे महत्त्वाचे पिकं आहेत. आमच्या इकडं 2014च्या अगोदर एक कापसावर लाल्या आला होता, लाल्या नावाचा रोग. आम्हाला आठवते का तेव्हा लगेच त्याचे सर्वे झाले आणि सर्वे होऊन लगेच आमचे 1-1.5 महिन्यात पैसे आमच्या अकाउंटवर आले होते. पण हे सरकार जे आहे ना, या सरकारच्या काळात यानं एक Agriculture Insurance Corporation of India Limited नावाची भारत सरकारची स्वतः एकमेव कंपनी होती, तीच विमा काढायची आणि तीच शेतकऱ्याला विमा उपलब्ध करून द्यायची. यांनी काय केलं, यांनी उद्योगपत्याकडून जे पैसे घेतले, तुम्ही पाहिलं असेल आता इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा आला तर तू मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा, हे जे त्याचे आता टॅगलाईन आहे. आणि त्यानं जे पैसे जमा केले का तुम्हाला प्रॉफिट पाहिजे तर आम्हाला तिकडून अर्धे पैसे आडव्या हातानं द्या. आमच्या वर्धेत आता म्हणजे त्याच्यात मुक्या आणण्याच्या कंपन्या आहे, बिर्लाची कंपनी आहे आणि या प्रायव्हेट कंपन्या 2014 नंतर लॉन्च केल्या. तुम्ही पहा 2014 नंतरच हे सगळं झालं आहे. आणि त्यांनी ते जे पीक विम्याची कंपन्या आणल्या, या कंपन्यांनी नियम अटी दुनियाभराच्या लावल्या. 72 तासाच्या आत तुम्ही नोंदणी करा पीक विम्याची, त्याची तक्रार करा. पण आता मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल नसते, तो 72 तासाच्या आत कुठून करण? समजा तिकडं गारपीट झालं, काही वाराधून झाली, तर तो शेतकरी ते नेट इंटरनेट सेवा बंद असली तर कसं करण? याची कोणती आणि तुम्हाला ते द्यायलाही तयार नाही. आमच्या वर्धा जिल्ह्यात 480 करोड रुपये पीक विम्याच्या जवळपास त्या कंपन्यांना जमा झाले. वर्धा जिल्ह्याची गोष्ट सांगून राहिलो, तुमच्या इकडला मला माहीत नाही. आणि मागच्या वर्षी 76 करोड रुपयाचीच नुकसान भरपाई दिली. म्हणजे वर्षे 400 करोड रुपयाचा नुसता फायदा एका जिल्ह्यात त्या कंपन्यांना होऊन राहिला. असा फायदा मोदी प्रत्येक जिल्ह्यात या कंपन्यांना करून देऊन राहिला. ही सरळ सरळ शासनाच्या पैशाची आणि लोकांच्या पैशाची लूट हे मोदी सरकार करत आहे.
1 रुपयात पीक विमा महाराष्ट्र सरकारने चालू केलेला आहे आणि गेल्या खरीप हंगामाचे देखील आजपर्यंत पैसे आलेले नाही. आता नवीन खरीप हंगाम देखील सुरू होत आहे.
तो 1 रुपया पीक विमा नाही आहे. आता जसं आमच्याकडं कापूस सोयाबीन आहे, तुमच्या इकडले मला माहीत नाही, पण आमच्या इथं जवळपास हेक्टरी 2,500 रुपये कापसाचे शासन भरते पीक विमाची किस्त म्हणून. तर 1 रुपया त्याच्यातला मायनस केला तर 2,499 रुपये शासनाचे चालले. म्हणजे शासनाच्या तिजोरीतून पैसे शासन भरून राहिलं, ते कंपनीला तुमच्या पीक विम्याची किस्त म्हणून चालले आणि ते पैसे या प्रायव्हेट कंपन्याच्या घशात चालले. जर ते नुकसान भरपाई देत नसन तर तो इनडायरेक्टली या कंपन्याले सरकारी पैसा लाटण्याचा आणि सरकारी पैसे देण्याचा एक वेगळा रस्ता आहे. म्हणजे पैसे खायचे हे अलग अलग धंदे आहे आणि याले म्हणते भ्रष्टाचार करणं. पण भ्रष्टाचार तुम्ही हे पैसे आम्ही तुम्हाला 400 करोडचं प्रॉफिट देतो, त्याच्यातले 200 करोड आम्हाला मागून इलेक्ट्रॉल बॉन्डनं देऊन द्या, ठीक आहे.
दिंडोरी तालुका असेल, निफाड तालुका असेल आणि नांदगाव, येवला, मनमाड या ठिकाणी कांदा उत्पादन असेल, द्राक्ष उत्पादक असतील, हे सर्वात जास्त फर्टिलायझर्स आणि औषधं केमिकल्स वापरलं जातं आणि त्याचे रेट खूप वाढवले आहे. आत्ताच्या खरीपच्या हंगामाच्या नुकत्याच तोंडावरतीच त्याचे रेट वाढवले आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
हो, तर मग लोकायले शेकून घ्यायचे असेल तर मोदीले मत द्या म्हणा पुन्हा, अजून का म्हणणार आहे? म्हणजे लोक जेव्हा लोकायले कळून राहिलं का आपली मोदी शेकून बी राहिला गरम गरम फडक्यानं, सिलेंडर असो, तुम्हाला मिनिमम बॅलन्स लावलं, अकाउंटवर 1000 रुपये बॅलन्स नसेल तर 250 रुपयाचा डल्ला मारते, ATMमधून पाचव्या पैसे काढले का सहाव्यांदा काढायला गेले का 30 रुपये तिथून मारते, ठीक आहे. पेट्रोल डिझेल वाढवून टाकलं, अच्छे दिनचे स्वप्न दाखवले, ब्लॅक मनी आला नाही, 100 स्मार्ट सिटी आल्या नाही, स्वच्छ भारत अभियानचे नारे दाखवले, डिजिटल इंडिया मार्च डिजिटल इंडिया बोलले. डिजिटल इंडिया हे राजीव गांधीनं आणलं या देशात, मोदीनं नाही आणलं डिजिटल इंडिया. ते सगळे फसवेगिरीचे लक्षण आहे. आणि खताचे जे भाव वाढवले त्याच्यावर प्रचंड GST लावला आहे मोदीनं. मी औषध कंपनीच्या कर्मचाऱ्याला विचारलं का एवढे भाव का बरं वाढवले, तर त्या बॉटलवर वेगळ्या GST आहे ज्याच्यात पॅकिंग होते, त्याच्यावर जे लेबल चिपकवलं आहे त्याच्यावर GST आहे, त्याच्यात जे औषध आहे ते दोन औषधं मिळून तयार करते, एक सॉल्वंट आणि एक सोल्युशन, म्हणजे एक लिक्विड आणि एक पावडर जे मिक्स करायचं त्या पावडरवर वेगळ्या GST, लिक्विडवर वेगळ्या GST, म्हणजे प्रत्येक ठिकाणी GST add करून तो डायरेक्ट किमती डबल न झाले आहे.
फवाऱ्याच्या औषधाच्या म्हणा. तर याच्यामुळे का होऊन गेलं का या मोदीनं जिथून तिथून पैसा वखराचं काम केलं. या देशाचा पैसा चालला कुठं हाच माझा प्रश्न आहे. का एवढे पैसे तुम्ही कलेक्शन करून राहिले, रोडवर टॅक्स लावला, सिमेंटचे रोड बांधले, त्याच्यावर टोल लावले, ठीक आहे. त्याच्यानंतर पेट्रोलवर तुम्हाला आपले जे शेतकऱ्याला 6,000 रुपये अनुदान देते हे सरकार, त्या 6,000 रुपये त्या सरकारनं जमा करासाठी पेट्रोल डिझेलवर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट सेस म्हणजे जास्तीचा टॅक्स लावला. पेट्रोलवर 2.5 रुपये आणि डिझेलवर 5 रुपये, म्हणजे लिटर मागं एवढे पैसे मोदी जमा करून राहिला. तर ते पैसे शेतकऱ्याचेच पैसे आहे, त्यातलं करोडो रुपये जमा करायचे. म्हणजे असं समजा का 6,000 म्हणजे 8 लाख शेतकरी कुटुंबाले मोदी पैसे देत आहे. जवळपास 480 करोड रुपये मोदी देत असन, ठीक आहे. कशातून? त्या योजनेतून, किसान सन्मान योजनेतून. आणि पैसे जमा किती करत आहे तुम्ही याचा विचार करा.
आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार दिंडोरी लोकसभेमध्ये देण्यात आलेले भास्कर भगरे हे अतिशय सामान्य कुटुंबातील असून तसेच त्यांच्यासमोर ही बलाढ्य ताकद केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री राहिलेले आहे. तसेच त्यांना मोठा घराणेशाहीचा देखील पाठिंबा आहे. त्या AT Pawar यांच्या कुटुंबातील सुनबाई आहे. तरी त्या संदर्भात तुम्ही हा उमेदवार देऊन काय संदेश पोहोचवला आहे?
नाही, पवारसाहेब नेहमी सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुढं आणण्याचं काम केलं आहे. मग ते आबा पाटलासारखे असो का भगरे सरांसारखे व्यक्तिमत्व असो, एका गरीब शेतकऱ्याच्या पुत्राला त्यांनी शीट दिली. आणि मी विचार करून राहिलो होतो का एवढे मोठाले दिग्गज लोक असताना साहेबांनी शीट कशी दिली, तर असेच पुढं नेतृत्व ते आणत असतात. आणि विशेषतः भारतीताई जे आहे, तर भारतीताईंना राजकीय वारसा आहे, पण राजकीय वारसा असून त्यांनी फायदा केला नाही. या जेव्हा कांद्याच्या प्रश्नाचा विषय निर्माण झाला, जेव्हा मागच्या वर्षी 2 वर्षा अगोदर याच नाशिक जिल्ह्यात अवकाळी पाऊस आला होता, तर प्रचंड द्राक्षाचं नुकसान झालं होतं. तेव्हासुद्धा द्राक्षाच्या शेतकऱ्याचा प्रश्न भारतीताईंनी देशाच्या संसदेत उचलायला पाहिजे होता. पण पक्षाची लाचारी आणि हुजरेगिरी सर्वच लोक BJPचे करतात, म्हणजे भारतीताईच करतात असं नाही. कोणीही मोदीच्या पुढं बोलायची कोणाची हिंमत नाही आहे आणि बोलला तर त्याला पक्षातून डायरेक्ट काढल्या जाते, ठीक आहे. अशा पद्धतीचं काम आहे. म्हणून आमच्या इच्छा हे आहे का BJPच्या खासदाराची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली का आम्हाला बोलताच येत नाही बा, डायरेक्ट तो सांगून राहिला का आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न मांडताच येत नाही आणि आम्ही बोलायला गेलो तर आम्हाला धमक्या देतात किंवा पक्षातून काढून टाकतात. तर ही सरळ सरळ या देशातली लोकशाही खतम करण्याच्या मार्गावर मोदी लागला आहे. म्हणजे या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, बेरोजगार युवकाचं भवितव्य वाचलं पाहिजे. याच्यासाठी या निवडणुकीत परिवर्तन करणं गरजेचं आहे आणि ते आता बऱ्याचशा लोकांच्या लक्षात आलं. म्हणून येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातून 28 ते 32 जागा मिनिमम येईल अशी मला तरी आशा वाटते.
लोकशाही वाचली पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी परिवर्तनाची गरज आहे असं यावेळेस कऱ्हाळे गुरुजी यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं. D न्यूजसाठी अमोल जाधव, नाशिक.